नमो बुद्धाय मित्र हो, माता रमाईच्या स्मृतिदिनानिमित्त माता रमाईचा नातू प्रकाश उर्फ बाळासाहेब आपल्या आजीसाहेबास एक पत्र लिहितात. ते पत्र आपण जरूर ऐकावं. ही संकल्पना ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांची आहे. यांच्या अंतर्मनातील वेदना समस्त आंबेडकरवाद्यांनी जरूर ऐकाव्या ही विनंती करतो. 3,60,000 रुपयात त्या काळात बाबासाहेबांनी बांधलेल्या राजगृहाला विकत घेण्यासाठी आंबेडकर कुटुंबियाला सोसावे लागलेले कष्ट नीट वाचा. प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि Mata ramai यांचा एकुलता एक सुपुत्र सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या अपेक्षित जीवनाचा आलेख आणि त्यांच्या कर्तृत्वाचा परिचय करून देणारा ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांनी शब्दबद्ध केलेला हा लेख आहे. नक्कीच ऐका. एक दडपलेला इतिहास, एक दडपलेला इतिहास. लेखक प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर. महापुरुषाचा मुलगा होणं ही जशी आनंददायी बाब असते तेवढीच ती कठीणही असते. महापुरुषाच्या घरात जन्म झाला म्हणजे सामान्य जीवन जगणे समाप्त होते. तुम्ही अमुकाचे अमुक आहात तरी असे का वागता, असे ज्याला कळते वा न कळते त्या सगळ्यांचं असे ऐकून घ्यावं लागतं. त्यांना उत्तर दिलं तर तो उद्धटपणा ठरतो. अशाच दुर्बिणीखालील भैयासाहेबांचे आयुष्य गेले. लहानपणीच नॉन मॅट्रिक आणि पायाच्या पोलिओसारख्या आजाराने ग्रासलेल्या भैयासाहेबांना त्यांचे मामा धोत्रे मामा हे त्यांचे मामा. त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे औषध उपचार केले. समुद्राच्या तप्त वाळूमध्ये पाय गाडून उभे राहणे आणि त्यातून पायात ऊर्जा निर्माण करणे हा त्यांचा नित्यांत कार्यक्रम असे. त्याचबरोबर गावठी औषधांच्या उपचाराने त्यांना बरे करण्यात आले. त्यांना व्यवस्थित चालता बोलता यावे म्हणून विविध प्रकारचे खेळही खेळविण्यात येत होते. एका बाजूला भैयासाहेब आजाराशी मुकाबला करीत होते, त्याचवेळी बाबासाहेबांची चळवळ उभारली जात होती. काही निर्णय प्रश्नासंबंधी अतिउच्च टोकाला पोहोचले होते. अवघे वातावरण आंबेडकरमय झालेले असायचे. याच दरम्यान भैयासाहेब मॅट्रिकच्या परीक्षेला बसले, परंतु ते कधीच उत्तीर्ण होऊ शकले नाहीत. ते मॅट्रिक का पास होऊ शकले नाहीत याकडे कोणीच लक्ष दिले नाही. एका विद्वानाचा मुलगा मॅट्रिक पास होऊ शकत नाही हा ठपका घेऊन भैयासाहेब आयुष्यभर जगावे लागले. जी गोष्ट भैयासाहेबांची तशीच मुकुंदरावची. मुकुंदराव सुद्धा मॅट्रिक पास होऊ शकले नाहीत. ज्या काळात एक आंबेडकर भारतीय समाजव्यवस्थेत पेलता आले नाही, त्यांच्याशी दोन हात करताना पळताभुई थोडी व्हायची, त्या काळात आणखी दोन आंबेडकर कसे काय पेलवणार? आणि म्हणूनच त्यांना मॅट्रिकच्या परीक्षेत उत्तीर्ण होऊ दिले नाही. महाडचा सत्याग्रह, काळाराम मंदिर प्रवेश, राऊंड टेबल कॉन्फरन्स, गांधीजींचे उपोषण या निर्णायक काळात भैयासाहेब व मुकुंदराव पुन्हा पुन्हा परीक्षेत बसत होते, परंतु त्या दोघांनाही ती परीक्षा उत्तीर्ण होऊ दिली नाही. या अपयशाची कधी कोणी मूल्यमापन केले आहे का? दोघांनी पुढे जे लिखाण केलं, जी भाषणे केली, चळवळी केल्या, त्यांचा मागोवा घेतलेल्या मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण होणे इतपत निर्बुद्ध होते असे कोणच म्हणणार नाही. व्यवस्थेने त्यांच्या माती मॅट्रिक नापासचा ठपका मारला व नंतर काळात ते पदवीधर नाहीत म्हणून समाजातील म्होरक्याकडून सतत अवहेलना स्वीकारावी लागली. भैयासाहेब देण्यात येत असलेल्या मनस्तापाचा कधीही आणि कोणीही सकलेने विचार केला नाही. त्यामुळे भैयासाहेब हे सतत दडपणाखाली जगले आणि तरीही ते जे काही राजकीय व सार्वजनिक आयुष्य जगले ते स्वतः शिल्पकार होते.
भोवतालची परिस्थिती त्यांना अगतिक करू पाहत होती, पण तरीही ते विजयी मुद्रेने जगले. यांचे एकमेव कारण म्हणजे त्यांना लाभलेली कमालीची will power. या इच्छाशक्तीच्या बळावर त्यांनी भारतीय बौद्ध महासभा, रिपब्लिकन पक्ष, पीपल्स एज्युकेशन सोसायटी, म्युनिसिपल कामगार संघ, पंचायत समिती महाराष्ट्र विधिमंडळ आणि त्या काळचे राजकारण यावर त्यांनी आपला स्वतंत्र ठसा उमटविला. बुद्धभूषण प्रिंटिंग प्रेसचे व्यवस्थापक, पक्षाचे मुखपत्र आणि धम्मयानसारखे धार्मिक नियतकालीन ही त्यांच्या इच्छाशक्तीची जीती जागती उदाहरणे आहेत. आजी साहेबा, हे तुम्हाला माहीत नाही, म्हणूनच आजी साहेबा तुमचा नातू, तुमचं रक्त बोलतंय. भैयासाहेबांनी स्वतःचे आयुष्य स्वतः घडविले. त्यांनी सिमेंटचा कारखाना काढला. या कारखान्यात ते 25% भागीदार होते, परंतु या कारखानदारासंदर्भात कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांच्याकडे तक्रार केली. बाप बेट्यांचा मतभेद व्हावेत ही दृष्टी अभिलाषा होतीच, ती त्यांची पूर्ण झाली आणि बाबासाहेब भैयासाहेबावर खप्पा झाले. शेवटी तो कारखाना मोडकळीस निघाला. त्यानंतर मुंबई विमानतळाच्या परिसरात बांधकाम करणे हा नवीन उद्योग सुरू केला. त्यात त्यांनी कोणालाच वाटेकरी घेतले नाही. हा व्यवसाय सुरळीतपणे चालला. भैयासाहेब स्वतःच्या पायावर उभे राहिले हे कार्यकर्त्यांना सहन झाले नाही. भैयासाहेब हे सतत लंगडत असावेत व आपली काठी सांभाळावी अशी अपेक्षा बाळगणाऱ्या लोकांनी पुन्हा एकदा बाबासाहेबांच्याकडे कांगाळे सुरू केल्या. काही अफवा पसरवल्या. दिल्लीला भैयासाहेब काम करायला येत आहेत, तुमच्या पदाचा आणि नावाचा दुरुपयोग करणार आहेत असे सांगण्यात आले. आपल्या पुत्राने स्वकर्तृत्वाने जीवन जगावे, कोणाचाही आधार घेऊ नये, माझ्या नावाचा सुद्धा. आणि म्हणूनच बाबासाहेबांनी भैयासाहेबांना परत पाठविले हात हलवीत. मतभेद नकोत, कांगाड्या नकोत, म्हणून भैयासाहेबांनी तो उद्योग बंद केला. पित्याचे कर्तव्य बाबासाहेब करीत नव्हते असे नव्हे. त्यांनी भारत भूषण प्रिंटिंग प्रेस हा छापखाना सुरू केला. तो छापखाना एका दंगलीमध्ये जाळण्यात आला. तो पुढे बुद्धभूषण प्रिंटिंग प्रेस म्हणून आजच्या जागेत चालू आहे. ही जागा गोकुळदास पास्ता लेन, दादर पूर्व ही बाबासाहेबांनी विकत घेतली. त्या जागेला खाजगी ट्रस्ट केला. या जागेतला प्रेस भैयासाहेबांना देण्यात आला. त्या दिवसापासून सर्व प्रकारची लायसन्स भैयासाहेबांच्या नावावर होती. पुढे पक्षाने मुखपत्र चालविताना संपादकीय मंडळाने प्रेस कोणाला हा वाद उकरून काढला. त्या काळी बाबासाहेबांनी अनेक संस्था सुरू केल्या. त्या संस्थाच्या नियामक मंडळावर भैयासाहेब गेले नाहीत. त्या संस्थांनीही भैयासाहेबांनी विचारलं नाही की स्वाभिमानी भैयासाहेबांनी त्या संस्थावर ट्रस्टी म्हणून जाण्याचा आग्रह कधी धरला नाही. ते आपले स्वतः अस्तित्व सतत जपत राहिले. माझे वडील हे माझ्या एकट्याचे नसून सर्व समाजाचे आहेत हे भान त्यांनी ठेवले. हा खरे तर परोपकारी त्याग होता. हे एका तरी पुढाऱ्याला जमले असते का? भैयासाहेबांना ते जमले, कारण एका स्वतंत्र बाण्याच्या महापुरुषांचे ते रक्त होते. त्यांच्या स्वतंत्र बाण्याचा आज आम्हाला अभिमान वाटत आहे. हे आम्ही आमचं भांडवल समजतो. आम्हाला समजायला लागल्यापासून आम्ही पाहत होतो ते सतत प्रवासात असणारे भैयासाहेब. काही वर्ष एकत्रित कुटुंबात राहिलेल्यामुळे फारशी चणचण भासली नाही, परंतु पुढे पुढे ती जाणवायला लागली. आमच्या शिक्षणाची त्यांनी योग्य काळजी घेतली. माझ्या शाळेतल्या प्रिन्सिपल, वर्ग शिक्षकांना ते अधूनमधून भेटत असत. पालक दिनी ते स्वतः हजर राहत. व्यवस्थेने त्यांनी मॅट्रिक होऊ दिले नाही, परंतु व्यवस्थेवर सूड उगवण्यासाठी त्यांनी आमच्या शिक्षणाची काळजी घेतली, स्वतः गणिते सोडविली. परिणामतः आम्ही सगळी भावंडे पदवीधर झालो. माझी शाळा समाप्त होण्याच्या दरम्यान त्यांचा आजार बळावला. न्यूमॅटिकच्या आजारावर मात करण्यासाठी डॉक्टरांनी काही प्रमाणात मद्य घ्यायला सल्ला दिला. मी त्यांना कधी डॉक्टरांनी दिलेल्या सल्ल्यांचा बाहेर मद्य प्यालेले पाहिले नाही. त्यामुळे सगळ्यात मोठा प्रश्न होता तो भैयासाहेबांच्या मद्यप्राशनाचा. एवढा बाऊ का करण्यात आला? शारीरिक परिस्थिती सगळ्यांच्या लक्षात आल्यावर जेव्हा एखाद्या दुर्गुणांचा भाऊ करण्यात येतो तेव्हा त्याला राजकारणात वास येऊ लागतो. अलीकडे हे माझ्या लक्षात येऊ लागले. भैयासाहेबांना वाढू दिले असते तर मग आपले काय? या विवेचनेत असणाऱ्या लोकांनी भैयासाहेबांना बदनाम करून त्या बदनामीची होळी स्वतःची पोळी भाजली. आयुष्याच्या प्रत्येक नव्या टप्प्यावर नवी बदनामी त्यांच्या नावाला चिटकलेली दिसते. त्यांनी बाबासाहेबांच्या जीवनातील भैयासाहेबांची बदनामी केली आणि बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर रानच मोकळे मिळाले आणि भैयासाहेबांनी बदनामी करणे हा एककलमी कार्यक्रम राबवू लागले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेली पोलादी समाज संघटना कमकुवत होऊ नये म्हणून भैयासाहेब नेहमीच जागरूक राहिले. रिपब्लिकन पक्षात अनेक गटाधिक्य होते. भैयासाहेबांनी हे एकदा गटात नेता होता आले असते, परंतु आपल्या नावाचे निर्माण झालेल्या गटापेक्षा आपल्या पित्याच्या कर्तृत्वाने निर्माण झालेल्या संघटनेला त्यांनी अधिक महत्त्व दिलं व जे गट निर्माण करीत होते त्यांना एकत्रित करीत राहिले. खरे तर भैयासाहेबांनी स्वतंत्र पाऊल उचलले असते तर रिपब्लिकन पक्षाचा इतिहास काही वेगळाच झाला असता. कदाचित तमाम जनता बाबासाहेबांच्या प्रमाणे भैयासाहेबांच्या बरोबर सुद्धा आली असती, परंतु जिल्हावादातून निर्माण झालेले गट शाबूत राहिले असते. भैयासाहेबांना हे नको होतं. आपल्या वडिलांनी महाप्रयत्नाने बांधलेल्या संघटना यांना तडा नको म्हणून आयुष्यभर ऐक्यासाठी झटणाऱ्या भैयासाहेबांना जेव्हा कळून चुकले की जनता जिल्हा आणि पोट जात विसरायला तयार नाही, तेव्हा अगदी नाईलाजाने त्यांनी स्वतंत्र पाऊल उचलायचे ठरवले. परंतु तोपर्यंत वेळ निघून गेली होती आणि जनता वेगवेगळ्या गटात विसावली होती. माई माई, हे तुम्हाला आज मी सांगण्याचं कारण की हे तुम्ही निघून गेल्यावर झालेल्या ह्या सर्व घटना आहेत. तुमच्यासोबत या भीमप्रेमी जनतेलाही कळाव्यात म्हणून मी आपणाला माझे विचार आपल्या समोर मांडतोय. अजून मला पुढेही बोलायचं आहे. तर माई, पुढे ऐका. आपल्यामुळे आंबेडकरी संघटना दुभंगेल, पंगू झाले हा ठपका येऊ नये म्हणून भैयासाहेब जागृत राहिले. तरी मोक्याच्या वेळी त्यांनी आपली हुकमी ऐक्याचा वापर केलेला दिसतो. उदाहरण, 1974 नंतर ऐक्य प्रक्रियेनंतर बेंगलोर येथे झालेल्या बैठकीत त्यांनी गवईचा राजीनामा स्वतःकडे घेतला. राज्यकर्त्या काँग्रेस पक्षाचे दिलेल्या तकलादू पदापेक्षा बाबासाहेबांची पोलादी संघटना महत्वाची हे ठरल्यानंतर गवई त्यांनी सत्तास्थापन राजीनामा देणारे पत्र भैयासाहेबांनी घेतले खरे, परंतु तो सगळा आभास होता. पक्ष पुन्हा एकदा फुटला. गवईंची सत्ता स्थाने शाबूत राहिली. बिचारे भैयासाहेब. भैयासाहेबांना राग अनावर झाला आणि अखेर त्यांनी गवईचा राजीनामा पत्राच्या चिंध्या चिंध्या केल्या. भैयासाहेबांनी संघटनेला प्राधान्य आणि सत्तेला दुय्यम स्थान दिले होते. काही रिपब्लिकन नेत्यांनी संघटनेला राज्यकर्ता पक्षाची बटीक करून सत्ता उपभोगली, तर सत्तेसाठी संघटनेला लाथ मारली.
भैयासाहेबांनी या दोन्हीपैकी काहीच केले नाही. त्यांना पद दिले जाईल एवढा मनाचा मोठेपणा रिपब्लिकन नेत्यांचा नव्हता आणि म्हणून महाराष्ट्र विधानसभेवर त्यांनी नियुक्ती हे काही रिपब्लिकन पक्षाचे कर्तृत्व नाही. या नियुक्तीने श्रेय जाते ते संयुक्त महाराष्ट्र समितीकडे. समितीकडे भैयासाहेबांच्या नावाचा आग्रह धरला. त्यातून तत्कालीन रिपब्लिकन नेत्यांनी मानसिकतेचा अंदाज घेत रिपब्लिकन नेतृत्वाने भैयासाहेबांना आपल्या राजकारणासाठी उपयोग करून घेतला. भैयासाहेबांना वापरून घेणं या पलीकडे या नेतृत्वात दुसरा कोणताही हेतू नव्हता. हा उद्देश नसता तर नंतरच्या राज्यसभेच्या एका निवडणुकीत एका रिपब्लिकन नेत्यांनी त्या काळी लाखो रुपये खर्च केले व भैयासाहेबांना एकमताने पाडले. हे आता गुलदस्त्यात राहिले नाही. बाबासाहेबावर जनतेची आघात श्रद्धा होती व आजही आहे. तरीही चैत्यभूमीच्या नावाने उभारण्यात येणारे स्मारक पूर्ण होत नव्हते. निधी पाहिजे त्या प्रमाणात जमत नव्हता. लोकांनी मानसिकता आजही बदललेली नाही. आज आर्थिक अवस्था बदलली आहे, परंतु देण्याची प्रवृत्ती वाढीला लागली नाही. सामान्य माणूस खिसा खाली करतो, परंतु आर्थिक स्थैर्याचा लाभ उठवणारे आणि खिसा भरेल कसा हेच पाहत असतात. बाबासाहेबांच्या नावाने वेगवेगळ्या स्वरूपात फायदा घेणारे लोक चैत्यभूमीसाठी भैयासाहेबांनी केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत नव्हते आणि म्हणून भैयासाहेबांनी हा निधी गोळा करण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. त्यासाठी त्यांनी महूपासून भीमज्योत काढली. मध्य प्रदेशातून नागपूर, पुणे मार्गे मुंबईला आणले. या प्रवासात चैत्यभूमीसाठी निधी मिळाला. माझ्या आठवणीप्रमाणे या पिशव्या नाण्यांच्या असाव्यात. काही लोकांनी जास्त रकमा देण्याऐवजी हजारो लोकांनी दिलेल्या अल्प मदतीतून, म्हणजेच महाराष्ट्रातील सामान्य माणसाच्या मदतीने हा निधी उभा राहिला. चैत्यभूमीच्या बांधकामासाठी नेत्यांनी आव्हानानुसार स्टेट बँकेत लोकांनी रांगा लावून पैसे भरले. रिपब्लिकन पक्षाच्या गटबाजीने हे पैसे चैत्यभूमीसाठी देण्यात आले. तर भैया साहेबांना महू ते मुंबई या भीमज्योतीसह प्रवास करावा लागला नसता. आजही या निधीचे काय झाले? समाजातील म्होरके निधी संकल्पना विचारित नाहीत, मग मी तरी कशाला विचारू? निधी संकलन आजही जिवंत आहेत आणि स्टेट बँक व्याजाने देणे बंद केले आहे. समाजाचे लाखो रुपये कुजवले जात आहेत. याबद्दल कधीही कुणाला तरी जाणीव होईल यावर माझा विश्वास आहे. पण निधी संकलन जिवंत असेपर्यंत ही जाणीव झाली नाही तर पुढे दगडावर डोके आपडल्यासारखे होईल. जी परिस्थिती स्टेट बँकेच्या पैशाची तीच परिस्थिती गाव कामगार कनिष्ठ सभेची. हायकोर्टाच्या एका निर्णयानुसार फोर्टमधील स्टँडर्ड चार्टर्ड बँकेतून 30,000 रुपये उपशाम यांच्याकडे देण्यात आले. त्या पैशाचे काय झाले हे एकाही पुढाऱ्याने त्यांना विचारले नाही. याचे कारण त्यांनी बाबासाहेबांच्या संस्था वाटून घेतल्या होत्या. कोणी पीपल्स एज्युकेशन सोसायटी ताबा घेतला तर कोणी इम्प्रुव्हमेंट स्टेटचा, तर कोणी गाव कामगारांच्या सारख्या इतर संस्थांचा. भैयासाहेबांना या कोणत्याही संस्थेत प्रवेश नव्हता. त्यामुळे त्या संस्थेमध्ये आर्थिक गडबडी होत असल्या तरी तेरी भी चूप आणि मेरी भी चूप या न्यायाने खणाऱ्या मुक्तद्वार ठेवण्यात आले. बाबासाहेबांनी कणाकणाने पैसा गोळा केला, संस्था उभा केल्या, त्या नावारूपाला आणल्या, परंतु त्यांच्या सहकार्याने मात्र त्या मनमुराद लुटल्या. आज या संस्थांची जी अवस्था आहे ती संस्थेच्या पदाधिकारी जबाबदार नाहीत असे कोण म्हणेल? या संस्थेमध्ये भैयासाहेबांना घेण्यात आले असते तर काही प्रमाणात वचक बसतास. वरळीच्या RN Chavan मास्तरांनी उपोषणाची धमकी दिली नसती आणि वराडे संस्थेमध्ये नसते तर भैयासाहेबांची पीपल्स एज्युकेशन सोसायटीची वर्मी लागली नसती. वर्णी लागली तेव्हा लुटमार झालेली होती. भैयासाहेबांच्या प्रवेशानंतर ती काही काळ थांबली. आईसाहेब, तुम्ही असंख्य वेदना सहन केल्या आणि तुम्ही बाबासाहेबांच्या पाठीशी उभे राहिलात. तुमचे एका मागून एका मागून एक असे 4 पुत्र तुम्ही या देशासाठी अर्पण केलेत. आणि हा आजचा समाज पहा आईसाहेब. आईसाहेब, मला अजूनही खूप सांगायचं आहे तुमच्यापाशी आणि या समाजापुढे मन मोकळं करायचं आहे. प्रॉपर्टीचा वाद कोर्टात गेला. कोर्टाच्या नियमाप्रमाणे 3,60,000 रुपये राजगृहाची किंमत ठरली. माईसाहेब 50% हिस्सेदार ठरल्या. त्या राजगृहात माईसाहेब राहायला जाणार असतील तर त्यांनी भैयासाहेबांना 1,80,000 रुपये द्यावे व माईसाहेब जाणार नसतील तर त्यांना भैयासाहेबांनी 1,80,000 द्यावेत. खारचे एक एकत्रित कुटुंबाचे होते म्हणून राजगृहात राहायचे भैयासाहेबांनी ठरविले. त्यांनी 1.5 लाखाची तरतूद केली, परंतु 30,000 कमी पडले आणि माईंना तर एक रकमी पैसे हवे होते. भैयासाहेबांनी नाईलाजाने 30,000 रुपये पीपल्स एज्युकेशन सोसायटीकडे कर्ज रूपाने मागितले.
व्याजासहित ते लवकर परत करेन असा लेखी अर्ज दिला, परंतु भैयासाहेबांचा अर्ज निकालात काढला. त्यांना कर्ज नाकारले. मात्र त्याच वेळी संस्थेचे अनेक बड्या मंडळींनी कर्ज वाटप केले. आपल्याला नकार आणि इतरांना होकार हे भैयासाहेबांना कळले तेव्हा त्यांना काय वाटले असेल? भैयासाहेबांनी तेही दुःख गिळले व इतर मार्गाने 30,000 रुपये गोळा करून माईंना दिले व आजचे राजगृह विकत घेतले. राजगृह त्या काळी हॉस्टेल झाले. हॉस्टेल झाले असल्याचे बाबासाहेबांनी अतिमहत्वाचे सामान जयराज भवन वरून पीपल्स एज्युकेशन सोसायटीकडे देण्यात आले. त्या सामानाचे काय झाले हे कधीच कळले नाही. माझ्या समजुतीप्रमाणे या प्रश्नाचे उत्तर दोनच व्यक्ती देऊ शकतील, NM Kamble व दुसरे धनश्याम तळवटकर. मी राजगृहामध्ये 1968 साली आलो. त्याआधी मी आजी आजोबाकडे राहत होतो, परंतु अधूनमधून मी राजगृहामध्ये येत असे. कापर्डेकर व मिलिटरी रिटायर्ड कांबळे यांची भेट घेत असे. माईसाहेबांना 1,80,000 रुपये देऊन सुद्धा 1966 पर्यंत भैयासाहेब राजगृहावर येऊ शकले नाहीत. 1964 साली वडाळ्याचे वसतिगृह सुरू झाल्यानंतर राजगृहातले विद्यार्थी सिद्धार्थ विहारमध्ये गेले. 1964 साली वडाळा हॉस्टेल झाल्यानंतरही सोसायटीकडे अनेक अर्ज विनंती कराव्या लागल्या. अखेर तिसऱ्या माळ्यावरील एक फ्लॅट भैयासाहेबांना देण्यात आला. या दरम्यान भैयासाहेबांचा पायाचा आजार बळावला. त्यांना तिसऱ्या माळ्यावर जिने चढणे मुश्किल होऊ लागले आणि म्हणून पुन्हा एकदा अर्ज करावा लागला. सोसायटीने पुन्हा माळा द्याव्या आणि विनंती भैयासाहेबांनी केली, परंतु त्या अर्जावर निर्णय देण्यात सोसायटीला 5-6 वर्षे लागली. भैयासाहेबांच्या आजाराची कल्पना सोसायटीच्या लोकांना नव्हती असे नाही. शिवाय त्या जागेसाठी भैयासाहेबांनी पैसे मोजले होते. हॉस्टेल झाल्यामुळे भैयासाहेब हतबल झाले होते व सोसायटीच्या लोकांनी तर छळवाद मांडला होता. या छळवादाला काय म्हणावे? समाजातल्या म्होरक्यांनी भैयासाहेबांची कोंडी केली असती तरी सामान्य माणूस मात्र भैयासाहेबावरून प्राण वळून टाकायला तयार होता. त्यांचे सहकारी अखेरच्या काळात त्यांना सोडून गेले. धर्मांतरित बौद्धांचा हक्कांची समस्या 1960 पासून अनुत्तरित होती.
बौद्धांच्या सवलतीसाठी त्यांनी आयुष्यभर लढा दिला व आयुष्याच्या संध्याकाळी ह्या एकाच प्रश्नावर लोकसभेची निवडणूक लढविली राजा ढाले व ज. V. Pawar यांनी त्यांना सर्वतोपरी मदत केली. परंतु भैयासाहेबासमोर तुम्हालाच मते म्हणणाऱ्या लोकांनी स्वार्थाला बळी पडून विरोधकांना मते दिली. एका समस्येसाठी निवडणूक लढविणाऱ्या भैयासाहेबांनी हाही कटू घोट गिळला. भैयासाहेबांच्या निर्वाणानंतर एक राजकीय पोकळी निर्माण झाली. आंबेडकरी समाजाचे नेतृत्व ज्यांच्याकडे नाही त्यांच्याकडे उरलेच नाही. भैयासाहेबांच्या निर्वाणानंतर एक राजकीय पोकळी निर्माण झाली. आंबेडकरी समाजाचे नेतृत्व ज्यांच्याकडे पॉलिटिकल व्हिजन म्हणजेच राजकीय दृष्टी नाही त्यांच्याकडे राहिले नाही. आजही ती व्यवस्था आहे. ही उणीव कधीच भरून निघेल का नाही, हा माझ्या समोरील मोठा प्रश्न आहे. मी त्याचबरोबर एवढेच म्हणतो की राजकीय लिडरशिप नसली तरी चालेल, परंतु व्यक्तिगत जाणीवेने प्रेरित होऊन समूहामध्ये क्रांती घडविणे महत्त्वाचे असते. इतिहासात निर्वाळा येईल की आंबेडकरी समाज हा केवळ सत्तेभोवती घुटमळतोय की बाबासाहेबांनी दाखविलेल्या क्रांतिकारक मार्गाने गेला. नेत्यामध्ये पॉलिटिकल व्हिजन म्हणजेच राजकीय दृष्टी नसल्यामुळे मला ही चिंतनीय बाब वाटते आहे. मला ही चिंतनीय बाब वाटते आहे. एवढंच आईसाहेब, या तुमच्या स्मृती दिनानिमित्त तुम्हाला आणि या तमाम जनतेला सांगावंसं वाटलं. मी माझं विचार मनोगत थांबवतो. जय भीम, नमो बुद्धाय.